स्टार प्रवाहवरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. आपल्या नात्याबद्दल सर्वांना सांगूया असं काव्या वारंवार जीवाला सांगते, मात्र जीवा यासाठी नकार देतोय. तर आता जीवा काव्याच्या नावाचा टॅटूसुद्धा कायमचा काढून टाकण्यासाठी स्वतःला जळत्या लाकडाचा चटका देतो. याचा प्रोमोसुद्धा नुकताच समोर आलाय. मात्र हा सीन नेमका कसा शूट झाला हे तुम्हाला माहिती आहे का? पहा मालिकेचा हा खास behind the scene video.
वो मैडम को बुला के रख।
हे इझी.
मार्क किया किसने? ट्रॉली। हाँ, टैटू दिसेल। बोले चल ट्रॉली स्पीड दे। एक्शन। कट।
ऐसे समझो क्योंकि मैं देख नहीं पा रही हूँ।
होती है रोल लाइन उचलून डायलॉग घेशील ना तू?
या, रेडी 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 सर.
रोल इधर लेकर के फटाफट। रोल रोलिंग मत उल्टा ट्रॉली दोबारा इधर से फिर वापस इधर। रोलिंग चल ट्रॉली एक्शन।
लपवेन तेव्हाच ना जेव्हा टॅटू दिसेल.
ये नंतर ओरल लाव कट। ठीक है, आता
दिसेल.
हो ले ट्रॉली उलटा ओरल बोल कट।
नाही लाकूड.
रेडी
ये कवर.
चल ये ट्रॉली इधर है।
या सीनच्या शूटिंगविषयी सांगताना अभिनेता vivek sangle म्हणाला, गेल्या महिनाभरापासून या सीनबद्दल सतत चर्चा होत होती, त्यामुळे मानसिकरित्या मी या सीनसाठी तयार होतो. हा संपूर्ण सीन नाईट शिफ्टमध्ये करण्यात आलाय. जळतं लाकूड छातीवर ठेवण्याचा सीन करताना खूप काळजीपूर्वक सर्व हाताळावं लागतं. कुठेही इजा होणार नाही याकडे संपूर्ण टीमचं लक्ष होतं. एक अभिनेता म्हणून अशा पद्धतीचे सीन करायला मिळत आहेत यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. दरम्यान आता काव्या आणि जीवाचं सत्य सर्वांना कळणार का? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.